मग ती 1500 चायना एसी ती लावून टाक म्हणलं. सही में वो लगा ले.
नहीं, लोग अपना अपना एसी दे देना, अपना एसी दे दे.
साला नया लगाया, अभी अभी लगाया, एक साल नहीं हुआ, 5 महीना नहीं हुआ और तू मेरा एसी मांग रहा है.
दे दे तू मेरा.
ये वाला ले ना. हे बघा, इथे एक एसी पडली आहे सरांची, बघा दिसली असं. ये वाला ले ले.
ये वाला देते तो हाथों तो ऑटो बुक करता हूँ, हाथों ले जाता.
राम राम मंडळी, तर आता आपण ऑफिसला आलोय आणि आज पण चालत आलोय, कारण आपण काय गाडी घेऊन येणारच नाही, कारण गाडी घेते 3000चं पेट्रोल. संकेतला बोललो जरा 1000 रुपये वाढवतो, पण वाढवत नाही, म्हणून चालत येणार आता. आणि तेवढेच आपले ॲप्स पण बनतील, म्हणून चालत यायचं. भले किती पण घाम येऊ नाही तर काही पण येऊ, पण चालतच येणार. तर आता जेवायला बसलोय वा. आणि संकेत आज जरा बोलायला लागला बाबा, जेवता जेवता जरा बोलतोय भाई, कॅमेरा चालू आहे. जेवून झाले, संकेत वरतीच बसलाय, तो तर वरतीच बसतो, तुम्हाला माहिती आहे, तो आमच्यात बसत नाही. बाथरूम मी इथं होतो, तुम्हाला इथे झोप, मी जातो वरती झोपायला. आणि मी कुठं झोपतो ते पण दाखवतो तुम्हाला बघा. आणि आता आता वरती आलोय मी आणि संकेत आहे बघा, संकेतची ही जागा फिक्स आहे, तो इथंच असतो. आणि मी आहे बघा इथं झोपतो, इथं झोपणार आता, कारण दुपारची आराम असतो, 1-1.5 तास झोपून राहायचं, मग उठायचं. काय काय तर काय झोपून उठलेलो, झोपलेलो मी. आणि काय सर आले का काय, आणि दरवाजाच्या साईडला काय आहे, वरती गेटच्या साईडला आपला हा बसलेला संकेत भैया, एवढा जोरात वरडला ना, उठलं तर डायरेक्ट बाहेर मागं आलेलो, म्हणजे टॉयलेट करायला आलेलो. जाता पुढं वाटतं काय काम असेल तर बघूया, पहिले तर तोंड धुवायला लागणार आहे मला, झोप येते अजून. ऑफिसमध्ये आलोय आणि तुम्ही बघितलं असेल मागे दरवाजाचं काम चालू आहे. आणि हे बघा इकडं गड्या मारतायत
मिस्त्री मिस्त्री यही
मिस्त्री. मिस्त्री आहे बघा
सचिन चुचकुले. हाँ संकेत
बहादूर बहादूर बिना कामाचा मिस्त्री. आणि पोलीस पॅन्ट पण बघा कशी घालून आले, एकदम पोलीसवानी. याच्यात स्वप्न होतं पोलीस बनायचं, पण शिक्षण नाही तर पोलीस नाही म्हणला. इथं गार्मेंटच्या लाईनीत आला आणि हा इथं आता गाड्या मारतोय.
अच्छा नहीं रे भाई, इच्छा नहीं की रे बाबा.
20 साल उमर आहे तेरा.
37,000 पगार ले रहा है इधर.
नाही नाही, 20 नाही, त्याचा 30च्या वरती आहे. त्याचा पगार पण मजबूत आहे, 25-30 हजार पगार आहे त्याला, त्या बहादूरला.
ए तो था दे
इथं 15 वर्ष जुना पोरगा आहे ना. आणि याला इथं किती पगार आहे? 12,000 पगार आहे या पोराला.
इसका पीएफ कार्ड होता है.
हा, याचा पीएफ कापू ना याला 15,000 आहे, पण पीएफ कापून याला 12,000 पगार येतो.
सचिन को
नाही नाही, इथं कोणचा पीएफ नाही कापत, असं गलत फहमी नका घेऊ तुम्ही.
सचिन को 40,000 पगार है, पीएफ बीएफ कट के आता है.
पीएफ काप ना. हा साहेब, आपण कमी बोले. मी तर 10,000 वाला आहे. मी 10,000 वाला कारण मी बाहेर नाही जात.
ए
आणि हा 12,000 वाला आहे कारण हा बाहेर जातो.
ऐसे ही देना, ऐसे ही बोलो.
आणि हा 15,000 वाला कारण हा 15 वर्ष जुना पोरगा आहे म्हणून.
ए संकेत, टाइम और कॉफी हो गया, 4 बजे, 4:30 हो गया.
यांचा चहाचा टायमिंग झाला बाबा, आपण तर पेत नाही ऍप्समुळं.
क्वालिटीचा माल पाठवतो आपण.
चलो एक ना
हा, 3XL एक डाल डाला. हाफ स्लीव्ह में 3XL एक.
डाल दिया. हाँ, आगे बात
कार्गो 6, नॉर्मल वाला चार पीस डाल, चार पीस.
हो गया.
खाली फुल स्लीव्ज. फुल स्लीवचा भाव अलग असतो, हाफचा अलग असतो आणि कार्गोचा अलग आणि डॅनिम असला ना त्याचा पण अलग भाव असतो. डाला घ्या
<laughs>
चिकने.
चार ना?
हा, चार. आणि कार्गो डाल, एक, दो, तीन, चार पीस.
ए डेनियम है.
हा, डेनिम, सॉरी, डेनिम पीस डाल.
अरे एक ही हो गया, सॉरी, वो डेनियम उसमें एक ही पे भाव पे लगा. ये कार्गो और डेनियम एक ही भाव.
अलग लिखित 9 पीस डाल कार्गो, कारण डेनिम आणि कार्गो एकच भाव आहे. 9 पीस डाला, 9 डाल और 3XL एक डाल. संकेत चिकने कमिंग
मुझे अच्छा लगेगा ना.
टाइम. आणि आपली ग्रीन टी टाइम. पुष्पा, हा आमचा पुष्पा. तर आता आपण पार्सल टाकायला आलोय. पार्सल घेऊनच आलोय मी. बघा, गाडीवरती आहे. दाखवतो तुम्हाला ट्रान्सपोर्ट, दाखवतो तुम्हाला दादरमध्ये. आता आपण पुढच्या ऑफिसमध्ये पार्सल पण टाकून आलोय.
कमर से दर्द होता है.
आणि संकेत जरा काय उद्या जाणार आहे पुण्याला, म्हणून तो मागे गेलाय. जरा स्टॉक बिक चेक करतायत. नका बहादूर भाई, सोपा घेणार आहे. कोणसा वाला?
धीरूभाई अंबानी वाला.
याला मी बोललो एसी लावायची आहे, मग ती 1500 चायना एसी ती लावून टाक म्हणलं. सही में वो लगा ले.
नहीं, हाँ, लोग अपने अपना ऐसी दे देना, अपना ऐसी दे दे. <laughs>
साला नया लगाया, अभी अभी लगाया, एक साल नहीं हुआ, 5 महीना नहीं हुआ और तू मेरा एसी मांग रहा है.
दे दे तू मेरा.
ये वाला ले ना. हे बघा, इथे एक एसी पडली आहे सरांची. बघा, दिसली असं. ये वाला ले ले.
ये वाला देते तो हाथों तो ऑटो बुक करता, हाथों ले जाता उसको.
10,000 में.
नहीं, ऑटो का फोन मारता, सब अपने ग्रुप वाले बुलाता, मशीन उठवाता, लेके लेके जाता था.
पण देणार नाही, त्यांना लागते एसी ती. काय आता घर घेतात ना ते, मग त्या साईडला लावणार ते.
ये देते ऐसे ना, हाथों हाथ हाथों हाथ हाथों हाथ बोलता. 7:23 की गाड़ी है, वो गाड़ी पकड़ लेता.
विरार.
बिराना नाला सुधार.
नाला सोपारा वही. काय काय, तर आता आपण कामावरनं सुटलोय आणि संकेत जरा सरांच्या घरी गेला. काय दोन बॅगा होत्या ना, एक बॅग ते सोडा गेला. मी थांबलोय आता, तो येतो. तो बोलला की येतोय मी, आला तर थांबू, नाही तर नाही आला ना मग निघून. त्याला कॉल केला पण तो कॉल पण नाही उचलत आहे. तिथे रस्त्यावरून थांबलोय मी. काय आता मी चालत जातो ना, गाडीचं पेट्रोल काय परवडत नाही बाई. चालत आता 3000 महिन्याचे कोण भरणार एवढे? आता हिशोब केला मी म्हणून मला कळालं. आणि आता चालत येतोय का बघू, त्याला कॉल लावतो परत, येत असेल तर, नाही तर निघून जायचं. आलं आता आणि आपण निघालो आता जायला. कॉलवर बोलतोय भैया, निघूया. संकेत उद्या बाहेर जाणार आहे भाई, मजा आहे त्याची. उद्या दाल वाटी खाणार आहे चांगली चांगली. तर संकेत गेला इथून आणि आपण इकडून जातो, कारण तिकडून गेल्यावर लांब पडतो. बघा भाई, ITC hotel आणि आपण चाललो इकडून.